स्वस्त स्वस्त आणि स्वस्तातच तुम्हाला सिल्क साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता प्रीमियम क्वालिटी आणि सुंदरसे डिझायनर पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही व्यवसाय करू शकता अजमेरा फॅशन सोबत जोडून, म्हणजे एकापेक्षा एक कलेक्शन रोज नवीन अपडेट होत असतात, रोज नवीन नवीन कलेक्शन येत असतात. म्हणून तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर अजून जास्त समाधानी होणार आणि आजचे कलेक्शन ही इतके सुंदर आणि बेस्ट असणार आहे. थोडं आपण व्हिडिओकडे वळलं की लक्षात येणार आहे. 25,000त तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो, त्याच्यात तुम्ही वेगवेगळे कलेक्शन, त्याच्यात वेगवेगळे व्हरायटी सुद्धा ठेवू शकता. तर आणि म्हणजे की बऱ्याच महिलांना व्यवसाय करण्याची इच्छा असते, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करा. कपड्यांचा व्यवसाय असा आहे की तो कधीच जुना नाही होत आणि याच्यात जे अपडेट असतात म्हणजे डिझाईन पॅटर्न आहे, वेगवेगळे कलेक्शन असतात, ते येतच असतात. तर तुम्ही बघू शकता या साईडला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. पहिलंच कलेक्शन आहे, आपण शालू म्हणू शकतो. खूप सुंदर त्याच्यात तुम्हाला धाग्याचं मस्तपैकी विविंगचं काम मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर आणि त्याच्यासोबत तुम्हाला जी बॉर्डर आहे ती याच्यात तुम्हाला मिळणार आहे. सुंदर कलेक्शन, प्रीमियम क्वालिटी आणि रेंज तुम्हाला स्वस्त पाहिजे तर नक्कीच हे कलेक्शन खरंच बेस्ट आहे. कारण बऱ्याच महिलांनाच काय, सगळ्याच महिलांना वाटते की स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आम्हाला साड्या कुठे मिळतील, तर तुमच्यासाठी हे ठिकाण खरंच बेस्ट आहे. ठिकाणाचं नाव आहे अजमेरा फॅशन. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप अप्रतिम डिझाईन त्याच्यावर बनवलं गेलं आहे. सिरोस्कीचं वर्क आहे. आता बऱ्याच लोक म्हणतात की जे व्हिडिओमध्ये दाखवतात आणि तिथे आल्यानंतर आम्हाला मिळत नाही, बिलकुल नाही, असं अजिबात नाही होत. जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, जे व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला सांगितलं जातं, दाखवलं जातं, प्रॉपर ते तुम्हाला इथे आल्यानंतर मिळणार आहे. ऑफकोर्स तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही जास्त समाधानी असाल. कारण काय असतं ना, जे आपण युट्यूबला, इन्स्टाला, फेसबुकला खूप जास्त व्हिडिओ बघत असतो, तर त्याच्यामध्ये आपण खूप गोंधळ गोंधळ करतो आणि जायचं कुठं असतं आपण आणि वेगळ्याच ठिकाणी जात असतो. तर तसं न करता प्रॉपर ऍड्रेसवर जा. प्रॉपर ऍड्रेसवर गेल्यानंतर प्रॉपर तुम्ही सगळी तिथं व्यवस्थित विचारपूस करा आणि मगच कलेक्शन परचेस करा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये छानपैकी याच्यावर बॉर्डर आणि पदराचं याच्यावर पण आणि मल्टी कलर याच्यावर डिझाईन बनवली आहे. कांजीवरम सिल्क आहे, पट्टू सिल्क आहे, आपल्याकडे पैठणी आहे. हे सगळे कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे की इथं आल्यानंतर बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होते की नेमकं आम्हाला सेल्स पर्सन हिंदी मिळेल का की मराठी मिळेल. तर ऑफकोर्स तुमच्यासाठी लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिला जातो. बऱ्याच लोकांना भीती वाटते की काय असणार आहे, गुजरात स्टेट म्हटलं की तिथे सगळे लोक हिंदी किंवा गुजरातीच बोलतील, तसं काही नसणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो. जसं तुम्ही बघू शकता, सिम्पल आणि सोबर एकदम सुंदरसं अट्रॅक्टिव्ह साडीचं हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
आपण बऱ्याच महिलांना कसं सिंपल आणि सोबर आपण नथ पैठणी सारखं पण आपण याला कलेक्शन म्हणू शकतो. आता तुम्ही अर्धा व्हिडिओ झाला मॅडम, कलेक्शन एक एक दाखवत आहात, तर याच्यामध्ये तुम्हाला कलर येणार आहे, डिझाईन्स येणार आहे. एका रेंजमध्ये खूप सारे व्हरायटीज मिळतात, एका रेंजमध्ये वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला मिळतात. तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी मदत व्हावी म्हणून तुम्हाला इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टी शिकायला सुद्धा मिळत असतात. जसं तुम्ही हा शालू पॅटर्न बघू शकता, खूपच सुंदर. याच्यामध्ये डार्क ऑरेंज आहे आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला कॉपर जरीचा याच्यामध्ये सुंदरसं डिझाईन पॅटर्न बनवलं गेलं आहे. म्हणजे बरेच लोक आपल्या मराठी चॅनल हे जे नवीन ओपन झालेलं आहे व्यवसाय मराठी, याच्यावर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर सर्वात लास्ट आणि बेस्ट वालं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. पैठणीमध्ये खूप सुंदर आहे, सिम्पल सोबर कलेक्शन तुम्हाला हे मिळणार आहे. बल्क वाईज घ्या, म्हणजे की कलर ऑप्शन तुम्ही कस्टमरला दाखवू शकता. एवढे प्रीमियम क्वालिटी तुम्हाला कोणीच नाही देणार. पूर्ण विश्व आपण फिरून या, तुम्हाला अजमेरा फॅशन बेस्ट सर्व्हिस पण देणार आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर एकदा विजिट करा. नेक्स्ट टाइम तुम्ही व्हिडिओ कॉलला सुद्धा कलेक्शन परचेस करू शकता. नक्कीच पैठणी किंवा कांजीवरम सिल्क किंवा जे पण तुम्हाला सिल्कमध्ये मी आजचे कलेक्शन दाखवले ते तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओही आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.